मीटिंगसाठी उपस्थित चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याचे संचालक, प्रथम संचालक आमचे सहकारी बाळासाहेब माने, त्यांचे सर्व सहकारी, या मीटिंगसाठी उपस्थित आदरणीय दिनकर काका, आपल्या ग्रामपंचायतचे माजी सरपंच हिरालालजी सरीक, आपल्या सोसायटीचे चेअरमन श्रीनिवासजी बनसोडे, आपल्या गावचे माजी डेप्युटी सरपंच राजाभाऊ गायकवाड, अनिल बाप्पा गायकवाड, सर्व ज्येष्ठ सहकारी आणि तरुण मित्रांनो, आमच्या पतसंस्थेचे
मोठ्यानं बोला, इकडे मागं ऐकू येत नाही.
माझा आवाज बसलाय. आपल्या सिद्धिविनायक पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन बाळासाहेबजी मोरे आणि सर्व आणि आपले ज्यांना गाव आपण सर्वजण आमदार म्हणून ओळखतो असे धनाजीराव वाघमारे, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित तरुण मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की येत्या 20 तारखेला आपल्या, सॉरी जरा सगळ्यांची माफी मागतो, आत्ताच निरीक्षक म्हणून उपस्थित असलेले आपल्या गावचे माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि माजी ग्रामपंचायत सदस्य आमचे सहकारी प्रतापदादा गायकवाड, आपल्याला माहीत आहे की येणाऱ्या 20 तारखेला <clears throat> आपल्या विधानसभेची निवडणूक आहे आणि ही निवडणूक होत असताना आपण आजपर्यंत महायुतीच्या माध्यमातून काम केलं, आपण थोडंसं BJP पक्षाचं नेतृत्व मान्य करून आजपर्यंत काम केलं. मग माने गटानं राष्ट्रवादीच्या गटाचं काम करत असतील, प्रतापदादा राष्ट्रवादी अजितदादाचे करत असतील, धनाजीराव आता पहिले महाविकासचे करत होते, आता महायुतीचे करायला लागले. असे सर्व सर्व वेगळे वेगळे कनोरे आहेत या सगळ्या गोष्टीला. मग आता येणाऱ्या विधानसभेला येत्या 20 तारखेला महायुतीच्या वतीनं आपले पहिले आमदार यशवंतजी माने यांना उमेदवारी दिलेली आहे. हे सगळं आपल्याला माहीत आहे. त्यांची निवडणुकीची खूण जी आहे ती घड्याळ आहे. आता मागच्या वेळेला आता सर्वांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण 3 ह्याच्या विधानसभेच्या आणि 3 लोकसभेच्या निवडणुका आपण जे तालुके फुटल्यानंतर आपण म्हणजे निवडणुका लढवल्या सगळ्यांनी. आता प्रत्येक निवडणुकीला काय होतं शहाजीराव, आजपर्यंतच्या तिन्ही निवडणुकाला वैयक्तिक मी आपल्या गावामध्ये या मतदारसंघामध्ये नसायचो. मोहोळ मंगळवेढा मतदारसंघामध्ये मी काम करायचो, त्यामुळं त्या निवडणुकीकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. पण मागच्या लोकसभेला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीला आपण मिटिंग घेतली, सर्वांना समजावलं, तरीसुद्धा आपल्या पक्षाला मतं कमी पडली. आता त्या पक्षाला कमी मतं पडत असताना वेगवेगळे त्याला घटक कारणीभूत आहेत. आता ते कुठले घटक आहेत? मग आता गावातलं राजकारण चालतं कशावर? गटातटावर चालतं. मग ह्याचा गट, त्याचा गट, ह्याची ग्रामपंचायत, त्याची ग्रामपंचायत, ही विरोधी पक्षात, असं सगळं होतं. मग हे होत असताना आपल्याला माहीत आहे की 4 वर्षापूर्वी आपण ग्रामपंचायतीची निवडणूक आपल्या गावची झाली आणि या चळेच्या सर्व जनतेनं आपणाला विरोधी पक्षात बसायचं सांगितलं. आपल्या हातात सत्ता काही त्यांनी दिली नाही. मग आता बऱ्याच जणांना वाटतं की 4 वर्षात आपले 5 सदस्य असून सुद्धा आपण कुठल्या गोष्टीला विरोध केला नाही, त्यांना कुठं अडवलं नाही. परंतु त्या बाबतीत माझं असं उत्तर आहे आपणा सर्वांना की आपणाला जनतेनं विरोधी पक्षात बसायचा सल्ला सुचवलेला आहे आणि आपणाला तसा मॅन्डेट दिलेला आहे, म्हणजे जनाधार दिलेला आहे. त्यामुळं आपण विरोधी पक्षाचं काम करत आहोत. आता त्यांना प्रत्येक कामात जर आपण अडवलं असतं तर परत जनतेमध्ये संदेश गेला असता की ह्यांचा पराभव होऊन सुद्धा हे विकास कामाला खीळ घालतायत. आता आपल्याला सगळ्याला वाटेल की मागच्या 4 वर्षात जे काम झालं चळ्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये ते सर्व चांगलंच झालं का? आता ते चांगलं झालंय का वाईट झालंय ते आता 1 वर्षानंतर जी ग्रामपंचायतीची निवडणूक होणार आहे तिथं त्या सगळ्या गोष्टीचं उत्तर आपल्याला गावासमोर देता येईल आणि त्या दृष्टीनं आपण सर्व तयारी केली आहे. शहाजीराव, असं काही समजू नका की 4 वर्ष सदस्य गप बसले म्हणजे त्यांनी काहीच केलं नाही, आम्ही काहीच केलं नाही, असं नाही आहे. त्या गोष्टीचं फक्त थोडंसं दुर्लक्ष केलं आणि जनतेची कामं होऊ द्या. एकदा त्यांना 5 वर्ष जनतेनं दिले ना तर ते काय करतायत ते तरी बघू द्या. मग आता 5-4 वर्षात काय केलंय, कुठल्या रस्त्याला पैसे आले, कुठला रस्ता केला, कुठल्या रस्त्याला बिगर काम करता पैसे उचलले, काय केलं, बालवाडी 11 लाखाची पत्रा शेड मारली, ह्या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्ड आपल्या पैसे आहे. परंतु योग्य वेळ आल्यानंतर त्याचा उहापोह केला जाईल. आज आता निवडणूक ही विधानसभेची आहे. मग आता विधानसभेची निवडणूक होत असताना मागच्या निवडणुकीला ज्याप्रमाणे आपल्याला कमी मतं मिळाली लोकसभेला त्याप्रमाणे आता सुद्धा होऊ नये म्हणून आपण थोडी खबरदारी घ्यायचा विचार करत आहोत. आता शहाजीरावनी सांगितलं की बाबा ह्या 2.5 वर्षात पहिलं तर गेल्या वेळेला तुम्हाला सगळ्याला माहीत आहे की आपण महायुतीत होतो, यशवंत तात्या महाविकासकडे होते, म्हणजे राष्ट्रवादीतनं होते आणि आपण त्यावेळेला युती धर्म पाळून मोहोळचे क्षीरसागर त्यांचं चिन्ह होतं धनुष्यबाण, त्यांच्या चिन्हाला आपण मतं दिलेले आहेत, आपण त्यांचं काम केलेलं आहे, आपण काय त्यांना मतं दिली नाही. त्यामुळं आपला काय हक्क त्यांच्याकडे नव्हता की कुठलं काम घेऊन जावं, काय त्यांच्याकडून शिफारस घ्यावी. 2.5 वर्षे काय त्यांचा आणि माझा काय कधी संबंधच आला नाही. माझा संबंध पहिल्यांदा कधी आला तात्याशी, ज्या वेळेला तात्याने आपला चळे आणि चळे ते बरडवस्ती हा 4.5 कोटीचा रस्ता दिला, त्यावेळेला मी एक फेसबुकवर पोस्ट केली आणि त्यांचं गावातला नागरिक म्हणून त्यांचं अभिनंदन केलं की बाबा तुम्ही एक पहिल्यांदा वन स्ट्रोकमध्ये 4.5 कोटी रुपये चळ्याला निधी दिला आणि 50 वर्षाचा जो रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आपल्या बरडवस्तीचा तो सोडवण्यासाठी मदत केली. पण त्यानंतर प्रत्येक वेळेला त्यांच्या जवळ जायचा मी प्रयत्न केला, पण त्यांनी कायम सापत्निक पदाची वागणूक मला वैयक्तिक दिलेली आहे कायम अगदी, आणि त्या सगळ्या गोष्टीचा मी बुवापोवा आपल्यासमोर करणार आहे. त्यानंतर लोकसभेची निवडणूक लागली. पहिल्या 2.5 वर्षात तर ते आपल्या विरोधी पक्षात होते, त्यामुळे काय संबंध नाही. लोकसभेची निवडणूक होत असताना त्यांची आणि आपली युती होती, तरीसुद्धा या 17 गावात जी यंत्रणा, आत्ता जो पैशाचा विषय झाला, चळ्यातले पैसे काय झाले, निवडणुकीला पुढऱ्याकडे पैसे येतात, हे होतं ते होतं, तर ह्या 17 गावात परिचारक पार्टीच्या सगळ्या पुढऱ्यांना पैसे दिलं यशवंत तात्यानं. एक ह्या 17 गावात हरीश गायकवाड फक्त, त्याला कसलीही यंत्रणा दिली नाही. थोडं विरोधात बोलायला चालू केलं तात्यांच्या. मग त्यानंतर माझे जे तालुक्यातले सहकारी ह्या 17 गावातली, मग ओजीवाड्याचे पंडितराव असतील, आंब्याचे संतोष घोडके असतील, पलीकडचे आमचे व्हाईस चेअरमन राजूबापू असतील, आमचे संचालक तानाजीराव पवार असतील, आमचे संचालक नागाभाऊ मोहिते असतील, वैभव काका डोळे असतील, हनुमा सपाटे असतील तारापूरचे, बंडूनाना पवार असतील खरसुळीचे, या सगळ्यांनी मला एकदा बळबळ प्रतापदादाही मला 2-3 वेळा म्हणला होता की तात्याशी तुम्ही जुळवून घ्या, ठीक आहे, माझं काय वैर नाही म्हणलं त्यांच्याशी, आणि मला जुळवून घ्यायचा काय प्रश्नच नाही आहे, मी सगळ्याशी चांगलाच वागतो, तसा त्यांच्याशी चांगलाच वागतो. या सगळ्यांनी मला एक दिवशी इंदापूरला नेलं, शाजी इंदापूरला नेलं, 2 तास सगळ्या चर्चा झाल्या, सगळे मुद्दे मी मांडले की तुम्ही कसं कसं मला दुय्यम दर्जाची वागणूक दिली आहे, तरीसुद्धा मग ते सगळं मिटलं. त्यांनी सगळ्या सर्व आमच्या सहकार्याच्या समक्ष अनिल पापा त्यांनी माझी माफी मागितली, तो विषय तिथं ड्रॉप झाला. त्यानंतर काम चालू झालं. आता विषय मग त्यात जी काय ठरलं होतं की बाबा काय करायचं, कुठल्या गावात निधी दिला आहे, कुठल्या गावात कमी दिला आहे, तर ज्या गावात कमी निधी दिला आहे भारतराव, त्या गावातल्या त्या 15 दिवसात राहिलेल्या निधी टाकायची बोली होती. तो काय शब्द तात्यांनी पाळला नाही, अजिबात पाळला नाही, माझा पाळला नाही, हे तुमच्या सगळ्याच्या समक्ष प्रतापदादाच्या समोर सांगतो, ठीक आहे. त्यानंतर पंढरपूरला परिचारक पार्टीची एक कार्यकर्त्याची मीटिंग झाली या 17 गावात. त्यामध्ये मी सांगितलं जे वास्तव आहे ते सांगितलं दादा, की ते काय सांगते, गेले 1 वर्ष झालं सांगते तात्या की चळे कोंढरकी रस्त्याला 1 कोटी 20 लाख रुपये टाकले, कोंडरकीत सुद्धा सांगितलं का नाही सांगितलं? तुम्ही होता, तुमच्या समोरच सांगितलं. पण सत्य परिस्थिती अशी आहे, तो अजून रस्ता प्लॅन मध्येच नाही, तो रस्ता प्लॅन मध्ये आहे, त्याला निधीच टाकता येत नाही, होल्डवर पडलाय तो निधी.
निधी पेंडिंग होल्डवर पडला निधी.
आणि मग मी एवढा शब्द वापरला की हे आमदार खोटं नाटं सांगताय, काय चुकलं माझं? एक वर्ष झालं सांगतोय मग आमदार की त्या रस्त्याला 1 कोटी 20 रुपये टाकले, 20 लाख रुपये टाकले, कुठं आहे तर टाकलेच नाही, तो रस्ता प्लॅन मध्येच नाही. प्रत्येक वेळेला खाजगीत मला सांगायचे तात्या शहाजी की दादा तेवढा रस्ता तेवढा प्लॅन मध्ये टाकून घ्या. मग आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य बालाजी वाघमारे यांच्या माध्यमातून आमचे रामभाऊजी व्यवहारे यांच्या आणि माझ्या आणि पंढरपूरच्या बांधकाम खात्याच्या माध्यमातून आपण चळे सुस्ते त्याला नंबर टाकून घेतलेला आहे, त्याला ग्रामा नंबर 74 पडलेला आहे.
मीच नकाशा काढून
नंबर आता नंबर वगैरे काय आहे तुम्हाला काही माहीत नाही. या रस्त्याचे 2-3 प्रकार असतात. ग्रामा रस्ता म्हणजे गाव लेवलचा रस्ता, तालुक्याचा रस्ता, जिल्ह्याचा रस्ता, MDR, ODR, राज्य हायवे असे वेगवेगळे प्रकार असतात. मग ग्रामा रस्त्याला गावात जो पैसा येतो त्यातनं त्या रस्त्याला पैसे टाकता येतात. मग तो ग्रामा त्याला 74 नंबर पडला, त्या रस्त्याला आपण खरेच्या माध्यमातून 30 लाख रुपये टाकलेले आहेत सुस्ते रस्त्याला. ते इलेक्शन झाल्यानंतर त्या रस्त्याचं काम होईल. मग आता सुस्ते रस्ता टाकत असताना तो कसा टाकला होता मी की बाबा ह्या भरड वस्तीचा रस्ता झाला तर आपल्या भरड वस्तीचा रस्ता होत असताना खरसोळी रस्ता, तिथून दर्लिंग मंदिर, तिथून गायकवाड वस्ती आणि तिथून विश्वास गायकवाडची वस्ती, म्हणजे असं त्याचे पॅच केले होते. मग तो काय झाला, तो निधी आला कमी. मग ह्यात उद्देश काय होता माझा, बाबा दर्यागड जाणारा सुद्धा रस्ता डांबरी होईल आणि आपल्या सुस्ती रस्त्याचा सुद्धा रस्ता डांबरी होईल. मग निधी आला कमी, निधी कमी आला म्हणून आपण काय केलं त्यामध्ये बाळूबाबा की गायकवाड वस्ती ते विश्वास गायकवाड वस्ती असं ह्या रस्त्याला 30 लाख रुपये टाकले. आता हे खरेच्या माध्यमातून टाकलं बरं का. आता ते टाकल्यानंतर DPDCच्या माध्यमातून BJPच्या पालकमंत्री चंद्रकांतजी पाटील यांच्या माध्यमातून आपण एक 5 लाख रुपये 10 लाख रुपये मागितले होते. कशाला मागितले होते की महादेव मंदिर ते हरीश गायकवाड रस्ता, ते साईडचा रस्ता किती दिवस झालं तो वाईट परिस्थितीत आहे, सगळ्या गावाला माहीत आहे, ती काय मला सांगायची तुम्हाला गरज नाही. खरं तर मी सरपंच असताना माझ्या गल्लीतले रस्ते करायला पाहिजे होते, पण गाव म्हणलं मला बिनविरोध करून दिले आणि बिनविरोध करून सुद्धा ह्यानं ह्याच्या वार्डात रस्ते केले आणि बाकीच्या गावात केले नाहीत, हा आरोप माझ्यावर होईल म्हणून मी अगोदर बाकीचे रस्ते केले. आणि आता त्याच्यानंतर 10 वर्ष झालं प्रत्येक ग्रामपंचायतनं त्या वार्डाकडं अगदी सगळं दुर्लक्ष केलेलं आहे. चळे सुस्ते रस्त्याला किती खडूक टाकला, काय टाकलं सगळ्याला माहीत आहे. खालच्या गल्लीत आमच्या काय काम केलं सगळ्याला माहीत आहे. काय केलं, गटरीचं काम केलं, गटरीचं काम केलं. गटरीचं काम करत असताना काय केलं ग्रामपंचायतनं, सगळ्या गावाचं पाणी खाली काढलं आणि तिथून त्या मारुतीच्या मंदिरापासून अशा पायपा आणून ते सगळं पाणी माझ्या दारात सोडलं. इतका वैयक्तिक विरोध करणारी कुठलीही ग्रामपंचायत मी कधीही बघितलेली नाही.
आपली ग्रामपंचायत चळ्याची अशी आहे की महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतचा नंबर आहे. या अण्णा जाधवाच्या रस्त्या हॉटेल पुढचा रस्ता खडीकरण कसला होता, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला होता. आपल्या चळ्याची ग्रामपंचायत पहिली आहे की सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर खडूक भरला पावसाळ्यात, म्हणजे कामाचा दर्जा काय असेल हे सगळं आपल्याला माहीत आहे. हे सगळं जरी असलं शाजी तरी जसं तुम्हाला तुमचा संसार करत असताना माझ्यासारख्या कोणाची तर गरज असते, मी तुमची कामं करत असताना सगळीच माझ्या हातून होणार नाही, मग मला कोणतरी वर धरावं लागतं, बरोबर आहे. तालुका लेवलला कोणतरी मला धरावं लागेल ना, त्याशिवाय सगळी कामं माझी कशी होणार? म्हणून मी कोणाला तर धरलेला आहे, त्यांना वर त्याला राज्यात कोणतरी धरावं लागतं. ही अशी चेन असती सगळी. मग ह्या चेनमध्ये आपण युतीचं काम करतोय. मग युतीचं काम करतोय म्हटल्यानंतर आपण काय करायचं, तर युतीचा धर्म पाळावा लागेल. आता मस्त तात्यानं मला वैयक्तिक त्रास दिलाय, 100% त्रास दिलाय, मान्य आहे, मला सुद्धा मान्य आहे, आपणा सगळ्याला माहीत मान्य आहे. पहिला प्रचार दौरा केला, मला कसलाही फोन केला नाही. अर्ज भरायला जाताना मला कसलाही फोन केला नाही, मला केला नाही, माझ्या कार्यकर्त्याला कुठल्या केला नाही, अजिबात केलेला नाही, कसलाही संपर्क ठेवला नाही. पुळूजला त्या दिवशी नारळ फोडायचा कार्यक्रम होता, त्याला सुद्धा मला बोलवलं नाही. हे सगळं जरी मान्य असलं तरी सुद्धा तुमच्यासाठी, तुमच्या कामासाठी मी ज्यांचं नेतृत्व मानतो, आदरणीय आपल्या कारखान्याचे चेअरमन आणि जिल्ह्याचे माजी आमदार माजी नेते प्रशांतजी परिचारक, आता त्यांची ते महायुतीचं काम करतायत. त्यांनी बघा त्यांची स्वतःची आमदारकी सोडली पक्षासाठी. लोक पक्ष सोडून जातात आमदारकीसाठी, पण त्यांनी काय केलं तर पक्षासाठी आमदारकी सोडली. तुम्हाला दोस्तांनो सांगायला आनंद वाटतो की मागच्या 2-2.5 महिन्यापासून परिचारक साहेबांच्या आमदारकीसाठी जे जे काय पडद्यामागणं करायच्या गोष्टी होत्या त्या आम्ही 2.5 महिने एक 8-9 कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी केल्या. 2.5 महिने रात्र रात्र झोपलो नाही. एक त्या दिवशी शरद पवार साहेबाला भेटायला जाताना रात्री 9 वाजता ठरलं, 9 वाजता 8:45 वाजता मी मंगळवेढ्यात होतो, 9 वाजता ठरलं 12 वाजता जायचं आहे, 12:30ला आम्ही निघून गेलो. दुसऱ्या दिवशी 1 वाजता आम्ही माघारी आलो. हे सगळं झालं. मग ते तिकीट मिळालं नाही, हे नाही, ते नाही, सगळं झालं. पुन्हा बीजेपीचं तिकीट मिळत होतं, तरी सुद्धा आम्ही म्हटलं की बाबा बीजेपीचं तिकीट आपल्याला नको, पुन्हा समाधान दादा उभा राहणार, पुन्हा बंडखोरी होणार, या सगळ्या गोष्टी होत्या. मग आपल्याच आपल्याच पार्टीत जर बंडखोरी झाली, आपल्याच पार्टीत जर दुसरा उमेदवार राहिला तर आपले निवडून येण्याची शक्यता खूप कमी होती. म्हणून मग काय करायचं पर्याय, तर बाबा मग आता दुसरा काय पर्याय नाही, माघारी गप्प बसणं का दादा, ह्याच्याशिवाय दुसरं काय करू शकतो. मग ते थांबले. आता त्यांनी एवढा त्याग केला, मग आता वैयक्तिक ते मला खूप त्रास देतात, बरोबर आहे, सगळं मान्य आहे, पण मला त्यांच्याकडे जायचंच नाही आहे ना, तुम्हालाही त्यांच्याकडे जायची गरजच नाही ना. मी आहे ना खंबीर तुम्हाला, काय मी आहे ना खंबीर तुम्हाला.
तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आदरणीय प्रशांतजी परिचारक यांच्या आदेशावरून मी तुम्ही दिलेल्या मला जो अधिकार आहे की बाबा आम्ही तुमचा ऐकतो, या अधिकारावरून प्रतापदादा मी आमच्या गटाचा पाठिंबा यशवंत माने यांना डिक्लेअर करत आहे. तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना आपली जी मतं आहेत ती सगळी टाकावीत. रात्री माझी 10:30 वाजता आमच्या आमदार साहेबांची चर्चा झाली की मी आज अशी अशी उद्या मी मिटिंग बोलवलेली आहे, असं असं मी करणार आहे. तर त्यांनी मला सुचवलं, तुम्ही डिक्लेअर करा म्हणले. आणि आणखी एक गोष्ट सांगा, मला माहीत आहे ते सदासजी माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, तरीसुद्धा मी सांगतो, मी त्यांनी विश्वास ठेवायसाठी मी डिक्लेअर करत नाही, माझ्या नेत्यासाठी मी या पाठिंबा आपला देत आहे. तर याची नोंद आपण ठेवावी सगळ्यांनी. आणि इथून पुढच्या काळात आम्हाला काय, मला तुम्ही सन्मानाची वागणूक द्यावी, मला काहीतरी काम द्यावं अशी माझी अपेक्षा नाही, पण माझा एखादा कार्यकर्ता जर कुठल्या शिफारशीला आपल्याकडे आला तर त्या शिफारशीला प्रतापदादा तुम्ही जबाबदार राहावं अशा प्रकारची सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो. आणि आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद.